आज बनवून दाखवणार आहे मसाला भरून कारली बनवलेली. तर हे पहा, असे हळद आणि मीठ टाकून पाणी टाकून हे उकडून घेतलेत असे छानपैकी कारले. आणि इकडे पहा, लसूण, जिरे, मोहरी आणि कांदा छान असं परतून घेऊन त्याच्यामध्ये आपला जो मसाला असतो घरामध्ये भाजीला वापरतो तो मा मिरची मसाला, हळद, मीठ टाकून आणि शेंगदाणे भाजून हे असा शेंगदाण्याचा कूट करून घेऊन तो कूट पाण्यामध्ये मिक्स करून थोडासा घट्ट वाटण वाटतो आपण तसं थोडंसं पाणी टाकून हे सगळं अगोदर कांदा वगैरे सगळं परतून झाल्यावर हे शेंगदाण्याच्या कुटामध्ये मसाला वगैरे मीठ हळद टाकून वल्ला बनवून थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून असं परतून घेतला आहे. ते पहा, असं सुक्कं एकदम होऊन द्यायचा हा मसाला. तर असं तेल वगैरे सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचा खमंग हा मसाला. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. हा मसाला कारल्याच्या फोडीमध्ये भरून घेऊन हे बेसन पीठ लावून कारल्याच्या फोडींना मिरची वगैरे कशी आपण तव्यावरती तेल टाकून भाजतो आळूवडी वगैरे तसं आपल्याला भाजायचं आहे छानपैकी. तर नक्की पहा, अजिबात कडू लागत नाही हे असं बनवलं तर कारलं. आणि अशा प्रकारे घरात लहान मुलंसुद्धा खातात अशी. तर चला आता हे थंड व्हायला ठेवूया मिश्रण. हे पहा, आता हे घेतलं आहे थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं मीठ टाकायचं फक्त याच्यामध्ये. आणि आता हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, याच्यामध्ये किंचित असा थोडासा आपला खायचा सोडा टाकायचा आहे, कारण ते पीठ जे आहे ना एकदम कडक असं बनत नाही, सॉफ्ट मऊ असं पीठ राहतं. थंड झालं तरी मऊ असं लागतात कारल्याच्या फोडी, पीठ असं कडक होऊन बसत नाही. म्हणून कधी पण बेसन पोळी बनवताना सुद्धा थोडासा खायचा सोडा टाकायचा. तर चला आता हे इकडं बिया काढून घेतल्यात कारल्याच्या फोडीमधल्या. तो मसाला पहा कसा तयार झाला आहे आपला छान. हे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे कारल्याच्या फोडीमध्ये. पहा, अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा हा बनवलेला. कारल्याची मी व्हिडिओ टाकलेली आहे पहिली, पण ते बेसन पीठ लावून नाही बनवलेलं. तर बिना बेसन पीठ लावताची व्हिडिओ आहे ती तुम्ही पाहू शकता. कारले भरून केलेली. हे पहा, अशा प्रकारे सगळे कारले भरून घ्यायचं.
हे पहा अशा प्रकारे आपलं कारल्याच्या फोडी भरून झाल्यात. हा मसाला उरला आहे, तर हाच मसाला तुम्ही भरलेल्या वांगीसाठी पण करू शकता. भ अख्खे वांगी भरलेली करायची असेल मसाला वांगी तर त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा, खूप टेस्टी वांगी लागतात. मग वांगीमध्ये चार फोडी असं करून त्याच्यामध्ये मसाला भरून हा पण तव्यावर तुम्ही तेल टाकून परतून घेऊन वरून एक झाकण ठेवून छान असे वांगी होतात, भरलेली वांगी, पाणी वगैरे न टाकता. तर चला आता कशा प्रकारे तव्यावरती आपल्याला करून घ्यायचं आहे पहा. बुडवून खायचा सोडा छान असा घ्यायचा, थोडासा मिक्स करून, आणि पीठ असं छान मग फुलल्यासारखं होतं पहा, त्याचं कडक वगैरे होत नाही. तर चला सुरुवात करूया. तर हे पहा असं पीठ आपलं, हे पहा तेल आपण घेतलेलं आहे, तव्यावर तेल टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याची आपलं कारल्याची फोड पा बटाटे वडे वगैरे कसं बुडून घेतो तसं बुडून घेऊन असे आपल्याला तेलामध्ये ठेवायची. तसंच ह्या दुसऱ्या पण फोडी आपल्याला ठेवायच्या. पहा हे असं ह्याप्रमाणे घट्ट घट्टसर असं पीठ ठेवायचं. गॅस थोडा मीडियम ठेवायचा, नाही तर पीठ वगैरे ते सगळं जळून जाईल. गॅस थोडा मीडियम ठेवायचा, खूप फास्ट नाही करायचा, कारण अगोदर पण कारल्याच्या फोडी होत्या भरपूर, तर त्या आधीच मी खाल्ल्या तशाच मिठात उकडलेल्या. आता ह्या थोड्या राहिल्या होत्या, म्हटलं चला असं अशा प्रकारे करून पाहावा. किंवा तुम्ही तेल टाकून वडापावसारखं सुद्धा तळून घेऊ शकता बरं का ह्या फोडी. तसं पण मी बनवलेलं आहे खूप वेळा. तर हे छान आता आपल्याला पलटी करत राहायचं पहा.
हे पहा, अशा प्रकारे पलटी करायचं. आता आपण मध्ये टाकलंय ना आधी, मधल्या फोडी लवकर परतून झाल्या असतील ते पहा आता टाकले. हे पहा, मध्ये जास्त जाळ लागतो ना तव्याला, तर आता एकदम मिडियम करून ठेवायचा, बारीक करून ठेवायचा, मिडियमसुद्धा नाही, बारीक करायचा आता गॅस. आणि दोन फोडी आहेत आपण अशा पलटी करून घेऊया आपण. आता याच्यावर याला अजून थोडं तेल टाकूया आपण साईडने, म्हणजे साईडने खालची साईड अशी निघेल चांगली भाजून पहा. आणि एकदम बारीक गॅस करायचा. आता एकदम बारीक गॅस करायचा, स्लो, आणि दोन चार पाच चार पाच सेकंदांनी थोडं इकडं तिकडं सरकवत राहायचं फोडी त्या, सगळीकडनं बेसन पीठ भाजलं गेलं पाहिजे, कच्चं कच्चं नाही राहिलं पाहिजे बेसन पीठ. म्हणूनसाठी थोडं थोडं असं साईडने साईडने आपलं हे करत राहायचं. ही मधली मधली जी आहे ते फोडी ते आपण इकडं बाजूला काढून घ्यायच्या जरा, आणि ज्या साईडला आहेत का त्या घ्यायच्या मध्ये. मध्ये जास्त जाळ राहतो, तेल पण खाली ते खोलगट तवा असल्यामुळे मध्येच तेल गेले, तर ते तेलामध्ये छान असं भाजून घेऊया साईडचं साईडचं एक एक फोड. हे पहा अशा प्रकारे, हे पहा अशा प्रकारे एक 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 साईडने असं पलटी करत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी बेसन पीठ कच्चं नाही राहणार असं अशा प्रकारे हे करायचं. ही भाजी इकडची बाजू भाजली असेल, आता ही साईड इकडे घ्यायची जरा, किनारी किनारीचे. आता ही मधली बाजू पहा सगळ्या प्रकारे पहा कसं भा भाजलं आहे पहा, फोड पहा पूर्ण. हे पहा ही बाजू, ही ही सगळी बाजू भाजली आहे पहा. हे पहा ही बाजू. आता जी फोड चांगली भाजून झाली आहे ना आपली, ती आपण एका साईडला करूया, एका एका साईडने ठेवायचं करून. ज्या ज्या कच्च्या राहिल्यात ना ते ते साईडचं इकडे घेऊया आता.
तर हे पहा, आपली झाली आहे झणझणीत अशी मस्त अशी खमंग भरलेली कारली बेसन पिठामध्ये बनवलेली. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास कमेंट करा. तर कशी वाटली पहा, काय भारी झाली आहे पहा एकदम, काय छान दिसते एकदम कारली. आणि त्यातला मसाला आणि ते एवढं टेस्टी लागतं ना, तर खूप म्हणजे खूपच एकदम भारी. नक्की अशा प्रकारे बनवून पहा कारली, जबरदस्त अशी कारली झाली आहे आपली. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.